नांदेड नांदेडकर I T तीन लोकांची.
इथेच गावात गावात जर काम उपलब्ध होत असेल आणि त्याच्यातनं थोडी बचत पण राहणार समजा, कारण बाहेर जाणं येणं मग शिजवणं हालकीची परिस्थिती तर होते ना. मग गावात जर काम उपलब्ध होत असेल थोडा कमी पैशामध्ये आणि त्याच्यातने कुटुंब व्यवस्थित राहत असेल तर ते बघता येईल, असा माझा म्हणजे एक प्रबोधन आहे. तर तुम्ही तो बघा, कारण तो शेवटी मार्केट आहे ना. मी हे म्हणणार नाही की इथेच करा, पण इथे काम उपलब्ध. गुंज गावात फार दुर्दैवी घटना दोन दिवस पूर्वी झाली, ज्याच्यामध्ये दहा महिला ट्रॅक्टरसहित विहिरीत पडले होते. त्याच्यात आपण प्रशासन, लोकप्रतिनिधी सर्वांच्या मदतीने आपण तीन लोकांना वाचू शकलो, पण दुर्दैवाने सात महिलांची मृत्यू झाली आणि आपण त्यांना काढून त्यांच्या अंत्यविधी वगैरे केला. त्यानिमित्ताने माननीय मुख्यमंत्री साहेब त्यांनीही मदत जाहीर केलेली आहे. माननीय पालकमंत्री साहेबांकडूनही सूचना आलेली आहे. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व खासदार, आमदार त्यांचीही भेट झालेली आहे आणि त्यांच्यासोबतही आम्ही संपर्कात आहोत. प्रशासनाचे सर्व अधिकारी, कर्मचारी इथे आहेत. विशेष करून जे आता या क्षेत्रामध्ये जे अडीअडचणी आहेत त्याच्याही आपण आज पाणी पाहणी केली. पाणी पुरवठ्याचा विषय आता मार्गी लागलेला आहे, त्याचबरोबर विजेचा विषय आहे तेही आपण सॉल्व्ह करतो आहे. मोठी अडचण घरकुलांची आहे, कारण हे इथे मी पाहिलं की गायरान जमिनीवर हे लोक अतिक्रमण दहा पंधरा वर्षापासून बसलेलं आहे. म्हणून शासनाची आता जी एक योजना आहे की बेघरांना पण घरकुल द्यायचे आणि गायरान जमिनीवर आपल्याला कसे करता येईल त्या आधारे आम्ही आता प्रस्ताव तयार करून माझ्या अध्यक्षतेखाली कमिटीमध्ये त्या मंजुरी देऊन ते घरकुल बांधण्याचं पण आपण आता काम करणार आहोत. त्याचबरोबर इतरही काही मागणी जसे की काही रेशन कार्ड विभाग करायचे, आता जे काही मुलं समजा त्यांची आई मृत्यू पावली म्हणून त्यांना बाल संगोपन योजनांचा लाभ, श्रावण बाल योजनाचा लाभ, संजय गांधी योजनाचा लाभ, हे सगळे आपण काल कॅम्प घेऊन इथे जवळजवळ नव्वदपेक्षा जास्त अर्ज या ठिकाणी गोळा केले. ग्रामस्थांनी इतरही काही मागणी केली, उदाहरण स्वरूपात इथपर्यंत येण्याचा जे रस्ता आहे ते थोडंसं खराब आहे. मी आल्या आल्याबरोबर ते पाहिलं. सी ओ जिल्हा परिषद मॅडमही माझ्यासोबत आहेत, म्हणून जिल्हा परिषद रस्ता असल्यामुळे तेही आपण प्राधान्यावर दुरुस्तीचा प्रस्ताव करायला सांगितला आहे. शाळेची काही अडचणी सांगितली, जसे की तिथे वॉटर फिल्टरची कमतरता आहे, काही वर्गखोली जुनी आणि जीर्ण झालेली आहे, मग तेही आपण आता प्रस्ताव करतोय. तसं पाहायला गेलं तर पूर्ण जिल्ह्याचं आम्ही सर्वेक्षण केलेलं आहे, जिथे वर्गखोल्या जीर्ण झालेल्या आणि ते आपण मी पालकमंत्री साहेबांना विनंती केलेली आहे आपण यावर्षी डी पी सीमध्ये प्रस्तावित करणार. असे एकंदरीत पूर्ण आता गुंज गावाची आपण पाहणीही केलेली आहे आणि जे काही मदत आहेत प्रशासन, त्याचबरोबर असं म्हणायला हरकत नाही की इतर काही सामाजिक संस्था, काही सेवाभावी संस्थाही पुढे येत आहेत, मदत करत आहेत. काही किट्स वगैरेही वाटप लोकांनी केले, लोकप्रतिनिधी, माननीय लोकप्रतिनिधी मदत करत आहेत. तर असे अशी परिस्थितीमध्ये सर्वांचा हातभार लावला तर नक्कीच आपण समाज म्हणून पुढे जाऊ शकतो आणि जे त्या लेकरं बाळं आहेत त्यांच्या एक उज्ज्वल भविष्य. मी आता एक मुलांसोबत चलते, ते म्हणाले की आम्हाला डॉक्टर व्हायचं मोठा होऊन, म्हणजे अजूनही आशा त्यांच्या मनामध्ये कायम आहेत आणि प्रशासन, समाज पूर्णपणे त्याची पाठीशी राहील असं मला वाटतं.
सर, त्यांची जेवायची.
चर्चा झाली आता. नसल्यामुळे अडचणी येत असेल तर आपण काय केलं आहे की आपली शाळात एक मदतनीस असते जे जेवण शिजवून देत असते, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असते आणि आजूबाजूचे आहेत ऑलरेडी आपल्या प्रशासनामध्ये जेवण देतात, त्यांना सूचना दिलेली आहे की त्यांनीही जेवण बनवायचे आणि रात्री त्यांना रात्रीसाठी पुरवायचे. दिवसाची अडचण जास्त येत नाही कारण शाळेत अंगणवाडीत भेटते आपल्याला, म्हणून त्याची आपण एक व्यवस्था तयार करतो. त्याची सूचना ग्रामसेवक, तलाठी मंडळ अधिकारी आणि सर्व खालच्या अधिकाऱ्यांना दिलेली आहे.
सर, एवढी.